तारीख 3 डिसेंबर 1971 या दिवशी पाकिस्तानी सैन्यानं भारतावर आक्रमण केलं. भारतीय सैनिकांनी सुद्धा याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि युद्धाला सुरुवात झाली. हे युद्ध चाललं 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर, एकूण 13 दिवस. 13व्या दिवशी पाकिस्तानी लष्कराने शरणागती पत्करली. ही शरणागती होती तब्बल 90,000 सैनिकांची. 90,000 सैनिकांनी एकाच वेळी आत्मसमर्पण केलं आणि ही आत्मसमर्पण करण्याची जगातली त्यावेळी सर्वात मोठी घटना होती. आणि त्यावेळी आपले लष्कर प्रमुख होते सॅम माणेकशॉ. मित्रांनो, जाणून घेऊया विशेष माहिती सॅम माणेकशॉ यांच्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. मी किरण तुमच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. गोष्ट सुरू होते अमृतसरमध्ये. पंजाबमधल्या अमृतसरमध्ये होरमुजी माणेकशॉ आणि जिजाबाई माणेकशॉ असे एक दाम्पत्य असतं. हे दाम्पत्य असतं मूळचं गुजरातमधल्या वलसाड जिल्ह्यातलं. नोकरी धंद्याच्या निमित्तानं हे दाम्पत्य पंजाबमध्ये येऊन अमृतसरमध्ये स्थायिक होतं. होरमुजी माणेकशॉ हे पेशाने डॉक्टर असतात. त्यांना 3 एप्रिल 1914 या दिवशी एक मुलगा होतो. ह्या मुलाचं नाव असतं सॅम माणेकशॉ. हे एक पारशी कुटुंब असतं, त्यामुळे मुलाचं नाव ठेवतात सॅम, सॅम हरमोजी माणेकशॉ. आणि हाच मुलगा पुढे भारतीय इतिहासामध्ये सॅम बहादूर या नावाने प्रचलित होतो. वडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांनी सुद्धा आपल्यासारखं डॉक्टर व्हावं आणि एक सुख वस्तू आयुष्य जगावं. पण पोरच्या डोक्यात वेगळा विचार असतो. तोपर्यंत ह्या गुजरातमधून आलेल्या पारशी मुलाला पंजाबची हवा चांगलीच मानवलेली असते. पंजाबी हवेचा गुणधर्म शिस्तप्रिय आणि लष्करात जाणं, ही हवा ह्या पोराच्या डोक्यात शिरते. पोरग बापाला विरोध करून थेट जातं इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडूनला आणि तिथे प्रवेश घेतं. इंडियन मिलिटरी अकॅडमीच्या पहिल्या शाखेतला हा विद्यार्थी असतो, पहिल्या बॅचचा हा विद्यार्थी असतो. 1934 या वर्षी पहिली बॅच जी बाहेर पडते त्यामध्ये सॅम माणेकशॉ सुद्धा बाहेर पडतात. 1934 मध्ये सॅम माणेकशॉ ब्रिटिश लष्करामध्ये सामील होतात. त्यावेळी त्यांची रँक असते सेकंड लेफ्टनंट. सॅम माणेकशॉ यांनी सुरुवातीला ब्रिटिश लष्कर, नंतर भारतीय लष्कर असे एकूण 40 वर्षांहून अधिक काळ भारतीय सेवा केली. यामुळे त्यांनी दुसरं महायुद्ध असेल 1948, 1965 आणि 1971 ही तीन पाकिस्तानची युद्ध, त्यानंतर 1962 साली झालेलं चीनचं युद्ध, या युद्धामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला, सहभाग घेतला आणि आपल्याला विशेष कौशल्य दाखवून दिलं. 1971च्या युद्धामध्ये सॅम माणेकशॉ भारताचे सैन्य प्रमुख होते. त्यामुळे त्या युद्धामध्ये आपल्याला सॅम माणेकशॉ यांचे कौशल्य अगदी प्रखरपणे पाहायला मिळालं. सॅम माणेकशॉ दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्रजांच्या बाजूने लढत असतात. त्यावेळी त्यांना पाठवलेलं असतं बर्माच्या युद्ध आघाडीवर. बर्मामध्ये सिटॉंग नदीच्या पात्रामध्ये युद्ध सुरू झालेलं असतं. बाजूला असतं पॅगोडा हिल. पॅगोडा हिलवर प्रचंड नुकसान होऊन सुद्धा ते ठाणं जिंकलं जातं. आणि हे ठाणं जिंकताना सॅम माणेकशॉ यांना LMG रायफलच्या 7 गोळ्या लागतात आणि ते गंभीररित्या जखमी होतात. सहकारी अधिकारी त्यांना रंगूनच्या लष्करी दवाखान्यात नेतात. रंगूनच्या दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर त्यांना म्हणतात की हा माणूस जगण्याची शक्यता फार कमी आहे. डॉक्टर सॅमला विचारतात, तुम्हाला काय झालंय? सॅम म्हणतात की मला एका गाढवाने लात मारलेली. मृत्यूच्या दारात उभ्या असणाऱ्या माणसाचा हा मुश्किलपणा पाहून डॉक्टर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतात. शस्त्रक्रिया करत असताना डॉक्टरांना यश येतं आणि सॅम माणेकशॉ पुन्हा एकदा देशसेवेला प्रखरपणे उभे राहतात. 7 जून 1969 या दिवशी जनरल कुमार मंगलम यांच्याकडून सॅम माणेकशॉ भारतीय सैन्य प्रमुखाची सूत्र हाती घेतात आणि ह्याच काळामध्ये भारत आणि पाकिस्तान संबंध प्रचंड ताणले गेले असतात. 1971 युद्धामध्ये इंदिरा गांधींना पाकिस्तानवर हल्ला मार्च महिन्यात करायचा होता. ते स्पष्टपणे सॅम माणेकशॉ यांना बोलून दाखवतात. सॅम माणेकशॉ अगदी प्रकारपणे त्यांना विरोध करतात. त्यामुळे इंदिराजी काहीसे नाराज होतात. पण सॅम माणेकशॉ इंदिराजींना म्हणतात, तुम्हाला हे युद्ध खरोखरच जिंकायचं आहे का नाही? इंदिराजी हलकेच मान डोलावून हो म्हणतात. सॅम माणेकशॉ म्हणतात, तुम्ही फक्त मला 6 महिन्यांचा वेळ द्या, विजय आपलाच होईल. 6 महिन्यांच्या वेळाने तारीख पुढे ढकलली जाते आणि युद्ध सुरू होतं आणि सॅम माणेकशॉ फक्त 13 दिवसात आपले शब्द खरे करून दाखवतात. सॅम माणेकशॉ यांनी 1971 युद्धात अत्यंत धाडसी निर्णय घेतले. पाकिस्तान विरुद्ध अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आणि जगाच्या नकाशावर त्यांच्यामुळे एक नवीन देश उदयाला आला. तो देश म्हणजे बांगलादेश. त्यांच्याच कौशल्यामुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे 90,000 सैनिकांनी जगातील सर्वात मोठी शरणागती त्या काळातली 90,000 सैनिकांनी आत्मसमर्पण केलं आणि पूर्व पाकिस्तानचं रूपांतर एका दिवसामध्ये बांगलादेशाची निर्मिती झाली. याच त्यांनी केलेल्या पराक्रम आणि देशसेवेला प्रतीक म्हणून 1972 या वर्षी भारत सरकारने भारतरत्न नंतरचा सर्वोच्च नागरिक सन्मान पद्मविभूषण देऊन त्यांचा सन्मान केला. 1973 या वर्षी ते फील्ड मार्शल या पदावर होते. त्याचवेळी ते 5 स्टार रँकिंग ऑफिसर होते. 5 स्टार रँक असणारे भारतात फक्त 2 अधिकारी होऊन गेले. त्यानंतर 1973 मध्ये त्यांची निवृत्ती घेतली. निवृत्तीनंतर तमिळनाडूमधील कोन्नूर या ठिकाणी सॅम माणेकशॉ राहायला गेले. तिथंच त्यांनी त्यांचं आयुष्य व्यतीत केलं. याच काळात ते भरपूर सारा सामाजिक कार्यक्रमात सहभागी झाले होते. सॅम माणेकशॉ इतरांपेक्षा वेगळे का राहतात? सॅम माणेकशॉ हे भारताचे 8वे लष्कर प्रमुख. कोणतंही आव्हान स्वीकारून तो तडस नेणं हे खऱ्या सैनिकाचं लक्षण आहे, असं सॅम माणेकशॉ नेहमी म्हणत. अनेक आव्हानावर मात करताना त्यांनी नेहमी आपल्याला त्यांच्या मुत्सद्देगिरीचं दर्शन घडवलं. वरिष्ठ अधिकाऱ्याने रणभूमीपासून दूर राहून सुद्धा रणभूमीवर लढणाऱ्या सैनिकांना भक्कम आधार कसा द्यायचा असतो त्यांनी भारताला दाखवून दिलं. त्यांनी आपल्या कामामध्ये कधीही राजकारण्यांना हस्तक्षेप करून दिला नाही. निवृत्तीनंतरच्या काळात त्यांनी नवीन लष्करी अभ्यासक्रमाची मुहूर्तमेढ, समान वेतन, लष्कराच्या दीर्घकालीन योजना यांना आपलं आयुष्य वाहून घेतलं. 2008 या वर्षामध्ये सॅम माणेकशॉ यांचा मृत्यू झाला. निमोनियासारख्या दुर्धर आजाराने त्यांचा तमिळनाडूमध्ये मृत्यू झाला. सॅम माणेकशॉ अधिकारी असो व कर्मचारी असो, सर्वांशी सलोख्याने आपुलकीने बोलायचे. सॅम माणेकशॉ त्यांच्या रेजिमेंटमध्ये येणाऱ्या नवीन माणसं सामान स्वतःच्या खांद्यावर घेऊन यायचे. सॅम माणेकशॉ यांनी स्वतःच्या खाजगी वापरासाठी कधीही सरकारी गाडी वापरली नाही. निवृत्तीनंतर सुद्धा भारत सरकारने देऊ केलेली पद त्यांनी नम्रपणे नाकारली. अशा या महान देशभक्ताचं निधन 2008 या वर्षी तमिळनाडूमध्ये झालं. त्यांच्या मृत्यूनंतर भारत सरकारने त्यांच्या चित्राचं टपाल तिकीट जारी केलं. आपल्या 4 दशकांच्या लष्करी सेवेमध्ये सॅम माणेकशॉ वादापासून नेहमीच दूर राहिले. अशा या भारताच्या महान सुपुत्राला आपण वंदन करूया. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.